सुमित वानखेडे.
अध्यक्ष महोदय, आमचा वर्धा जिल्हा गांधी जिल्हा म्हणून ओळखला जातो. या जिल्ह्यातली अत्यंत गंभीर आणि धक्कादायक अशा घटनेची माहिती मी सभागृहाला देऊ इच्छितो. अध्यक्ष महोदय, माझा मतदारसंघ हा आर्वी मतदारसंघ आहे आणि इथून 70 किलोमीटर असलेल्या कारंजा तालुका ही नगरपंचायत आहे. त्या ठिकाणी अतिशय धक्कादायक घटना काल घडली. DRI म्हणजे डायरेक्टर ऑफ रेव्हेन्यू इंटेलिजन्स यांनी या छोट्याशा 10-15 हजार लोकसंख्या असलेल्या गावात रेड टाकली, छापेमारी केली. खऱ्या अर्थाने आम्हाला तर दारूबंदी असल्यामुळे अवैध दारूच्या रेडची आम्हाला सवय झालेली आहे.
ते तर सांगतो त्यांना, सांगतो त्यांना एक संधी द्या.
पण अध्यक्ष महोदय, अशा ग्रामीण भागामध्ये कालच्या रेडमध्ये काय मिळालं DRIला, तर त्या ठिकाणी 192 कोटी किमतीचे 128 किलोचे मेफेड्रोन म्हणजे MD drug हे मिळाले आहे.
आता ह्यांना द्या, आपलं तिकडे एक दोघांना द्या, ह्यांना द्या आणि मग संपवून टाका.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अधिवेशन चालू असताना 70 किलोमीटर दूर MD ड्रगचा ग्रामीण भागात कारखाना हे अतिशय धक्कादायक अशी बाब आहे. आतापर्यंत जेवढाही मेट्रो सिटीज असते त्या ठिकाणी पार्टी ड्रग म्हणून MD ड्रगचा वापर होतो, परंतु पहिल्यांदा हे ड्रग हे सर्वसामान्य माणसाच्या दारापर्यंत, शेतकऱ्यांच्या दारापर्यंत आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, ही अतिशय गंभीर घटना आहे. याच्या DRIने ही कारवाई केली, परंतु जिल्ह्यातील पोलीस यंत्रणेला याची काहीही माहिती नाही. त्या ठिकाणी 285 किलोच्या जवळपास कच्चा माल अजून सापडलेला आहे. करोडो रुपयाचा माल त्या ठिकाणी उपलब्ध काल DRIला झालेला आहे. या घटनेचे अध्यक्ष महोदय दोनच अर्थ निघतात. एक म्हणजे वर्धा जिल्ह्यातील पोलीस यंत्रणा ही पूर्णपणे कोलॅप्स झालेली आहे किंवा पोलीस यंत्रणेचे लागेबांधे अशा पद्धतीच्या अवैध ड्रग रॅकेट चालवणाऱ्या लोकांशी आहेत. माझी आपल्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना एवढीच विनंती आहे की ही जे काही अत्यंत गंभीर असं ड्रगचं रॅकेट या ठिकाणी सुरू होतं, याची नीट चौकशी SITच्या माध्यमातून झाली पाहिजे. यांना करोडो रुपयाचा, अब्जो रुपयांचा फायनान्स कोण करत होतं, हा ड्रग कुठे विकला जात होते, नागपूरला विकला जात होते, अमरावतीला विकला जात होते, संपूर्ण विदर्भात विकला जात होते, याची चौकशी करण्यात यावी. या संपूर्ण प्रकरणाची माहिती सभागृहाला मंत्री महोदयांनी द्यावी आणि जिल्हा प्रशासनाचे जे पोलीस अधिकारी आहेत त्यांची जबाबदारी फिक्स करावी. अशा पद्धतीची घटना जर ग्रामीण भागामध्ये होत असेल तर भावी पिढीसाठी ही अत्यंत धोकादायक अशी स्थिती आहे. अध्यक्ष महोदय, धन्यवाद.